तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन एका भरतीविषयी माहिती घेणार आहोत. सरळ सेवा भरती प्रक्रियेद्वारे ही भरती प्रक्रिया घेण्यात येणार आहे. तर मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभाग, नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रण, महाराष्ट्र राज्य पुणे यांचे कार्यालय यांच्या अंतर्गत सरळ सेवा भरतीने ही भरती प्रक्रिया घेण्यात येत आहे. मित्रांनो, तर जाहिरात याची प्रसिद्ध झालेली आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. महाराष्ट्र शासनाच्या नोंदणी व मुद्रांक विभागातील शिपाई गट ड संवर्गातील रिक्त पदांवर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायची सुविधा या ठिकाणी यांची ऑफिशियल वेबसाईट आहे, या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येत आहे. भरती प्रक्रिया संदर्भातील सविस्तर जाहिरात महाराष्ट्र शासनाच्या ही ऑफिशियल साईट आहे आणि नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक पुणे यांच्या या संकेतस्थळावरती 22/4/2025 पासून उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर ऑनलाईन पद्धतीने हे अर्ज सुरू झालेले आहेत, त्याबाबतचे या ठिकाणी वेळापत्रक सुद्धा त्यांनी दिलेलं आहे. जसं की ऑनलाईन अर्ज व परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम दिनांक तुम्ही बघू शकता, 10/5/2025 पर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज हा करू शकणार आहात. त्यानंतर या ठिकाणी पदांची संख्या आपण बघणार आहोत, पदाचे नाव बघणार आहे. शिपाई पदासाठी ह्या जागा निघालेल्या आहेत. गट ड संवर्गातील हे पद आहे. वेतन श्रेणी तुम्ही बघू शकता, S1 चा पे स्केल दिला जातोय 15,000 ते 47,600. त्याचबरोबर अधिक नियमानुसार अनुज्ञेय भत्ते सुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिले जाणार आहे. 284 जागांसाठी भरती प्रक्रिया ही घेण्यात येणार आहे. मित्रांनो, तो खूप चांगली संधी आहे तुम्हाला गव्हर्नमेंट जॉब मिळवण्यासाठी. सरळ सेवा भरती प्रक्रियेने ही भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे, तर नक्कीच अर्ज करायचा आहे. त्यानंतर आता आपण बघणार आहोत या ठिकाणी पदं कशी भरली जाणार आहेत कास्टनुसार. तर या अनुसूचित जाती यासाठी या ठिकाणी 29 जागा आहेत, अनुसूचित जमाती 13 जागा आहेत, विमुक्त जाती अ साठी 7 जागा आहेत, भटक्या जमाती ब साठी या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या जागा नाही आहेत, भटक्या जमाती क साठी 11 जागा आहेत, भटक्या जमाती ड साठी 10 जागा आहेत, विशेष मागास वर्ग प्रवर्गासाठी 5 जागा आहेत, प्रवर्ग 62 जागा आहेत, आर्थिकदृष्ट्या दुर्बल म्हणजे EWS कॅटेगरीसाठी 28 जागा आहेत, सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्ग SEBC साठी 28 जागा आहेत आणि खुला प्रवर्ग ओपन कॅटेगरीसाठी 91 जागा. अशा प्रकारे या ठिकाणी 284 जागांसाठी ही भरती प्रक्रिया घेण्यात येणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी जागांची संख्या दिलेली आहे. तर आता आपण या ठिकाणी बघणार आहोत या पदासाठी शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे? माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजेच SSC उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. जर का तुम्ही 10वी पास असाल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज हा करू शकणार आहात. वयाची मर्यादा या ठिकाणी दिलेली आहे. किमान वय 18 वर्ष पूर्ण असावे, त्याचबरोबर 38 वर्षापेक्षा जास्त नसावे या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर मागासवर्गीयांसाठी, खेळाडूंसाठी, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी उमेदवारांच्या बाबतीत वयोमर्यादा 5 वर्ष शिथिल राहील. तसेच भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त उमेदवारांच्या बाबतीत कमाल वयोमर्यादा 45 वर्ष इतकी राहणार आहे. या ठिकाणी परीक्षा शुल्क किती आकारलेला आहे? शिपाई गट ड ह्या प्रवर्गासाठी खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये, त्याचबरोबर राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये असे या ठिकाणी फीस आकारलेली आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर यांची ऑफिशियल साईट दिलेली आहे, या ठिकाणी तुम्ही बघू शकता. या ठिकाणी जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज हा करू शकता. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक सुद्धा दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सविस्तर माहिती बघून अर्ज हा करू शकणार आहात.